मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वावरहिरे घनवटवाडी या ठिकाणी आलेलो आहे. एक आदत एक बैल दिनांक 26/10/2025 रोजी भव्य आणि दिव्य या ठिकाणी मैदान भरणार आहे. या मैदानाचा संपूर्ण आढावा घेणार आहे. मैदान कसं आहे, फाट्या कशा आहेत किंवा बऱ्याच गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. बघा, ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त पहिलंच पर्व आहे आणि पहिल्या पर्वाला मैदान भरवत्यात. आदतचं मैदान ठेवलंय, आजूबाजूचे आदत बैल असतात त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळतंय. 51,000 रुपयाचं पहिलं बक्षीस आहे. बाकी सर्व गोष्टी आपण कमिटीकडून किंवा या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक आलेत त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. दादा, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल, पहिलं पर्व भरावत आहे मैदान, देवाची यात्रा आहे, ज्योतिबा देवाची यात्रा आहे, मैदानाची बाकी रूपरेषा काय सांगचाल?
मैदान आता पहिलंच मैदान आहे आमचं, ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त भरवले. मैदानाचा पल्ला 750 फूट राहणार आहे आणि फाटीतलं अंतर 16 फूट राहणार आहे. पुढं उभं राहायला आता तुम्ही बघितलेच किती जागा आहे, कुठंच काय म्हणजे असं अडचण येणार नाही ह्या मैदानाला.
समालोचक कोण असणार आहे, झेंडा पंच कोण असणार आहे?
समालोचक सुनील मोरे पेडगावकर आणि गणेश तांबे.
बघ, सर्वात महत्वाचं की बक्षीस वितरण कसं असणार आहे किंवा प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 600 रुपये असणार आहे आणि बक्षीस 51 31 21 15 11 9 7 असं असणार आहे. आणि क्वार्टर फायनलचं 5 4 3 आणि बाकीच्या खालच्या 4 गाड्यांना 2-2 हजार. आणि आपल्या मैदानाला ज्या फायनलला गाड्या राहतेल्या त्या सगळ्या ड्रायव्हरांना मानाचा फेटा आणि श्रीफळ दिलं जाणार.
या ठिकाणी कुठं अडचण वगैरे काय असं विहिरीचं वगैरे?
नाही नाही, काय सुद्धा कुठंच अडचण नाही, सगळं माळच आहे.
हा, गाडी मालक आहेत अल्ताबाई, काय सांगचाल की आजचं मैदान आता तुम्ही आला होता नेमका या टायमिंगला आणि मैदानाविषयी काय सांगचाल किंवा पळायला मैदान कसं आहे, तुमचा अनुभव सांगा.
मैदान 750 फूट पल्ला आहे, मध्ये 16 फूट अंतर आहे आणि पुढं उभं राहायला जागा, पुढं थांबा 900 फूट जागा आहे, म्हणजे कच्च्यापासून अंतर पुढं, त्यामुळे मैदान हो तेवढी जागा आहे.
जेवढी फाटी तेवढी पुढे
आणि कुठल्याही आपल्या आदत वासराला म्हणजे वासराला कुठला म्हणजे दुखापत होणार आहे अशा पद्धतीनं केलेलं आहे सगळं.
लोकांना काय आव्हान करचाल नोंद करायसाठी?
लोकांना नोंद आजपासून कालपासून नोंद चालू झालेली आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना कळकळीची विनंती आहे की गोरगरिबात हक्काचं मैदान आहे, लवकरात लवकर कालपासून नोंद चालू झालेली आहे आणि लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. 26 तारखेला मैदान आहे. 26 तारखेच्या 8:30 वाजता लॉट निघणार आहेत
आदल्या दिवशी ऑनलाईन पद्धतीने.
ऑनलाईन पद्धतीत. आणि कुठल्याही अडचण, आणि महत्वाचं म्हणजे ह्या मैदानाला आकर्षकपणा म्हणजे आमचे मार्गदर्शक ब्रह्मा पैलवान कुमटे, एक बैलगाडी क्षेत्रातला गोरगरिबांचा हक्काचा माणूस ब्रह्मा पैलवान कुमटे आणि आडोले कल्याण एक मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील या ठिकाणी प्रमुख उपस्थित राहणार आहेत.
नक्कीच, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून फाटी बघू शकताय. एकदम जबरदस्त आणि चांगली फाटी पाहण्यासाठी अजून फाटीचं काम चालू आहे. काम पूर्ण झाल्यानंतर आणखीन व्हिडिओ तुम्हाला टाकलं जातील. बऱ्याच मेहनतीनं त्यांना फाटी बनवलेली आहे आणि एकदम आगळ पगळ मोठ्या मैदानाला सुद्धा ओपनची अशी जागा नसती, अशी जागा या ठिकाणी आहे.
आणि महत्वाचं म्हणजे कसं आहे, महत्वाचं हे वर्ष पहिलंच आहे.
हा हा
पहिलं पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षाला यांचं नियोजन एक नंबर आहे. कारण पुढले आता जे आहे 51,000 आहे, नंतर म्हणजे इथनं पुढे चालत राहणार आहे, पर्व दुसरे तिसरे चालत राहणार आहे. हे पहिल्यांदाच मैदान असल्यामुळे आणि नियोजन एकदम परफेक्ट नियोजन आहे, काय अडचण इथे येणार नाही. आणि सगळ्यांना म्हणजे इथलं कोण आपलं आणि तुपलं कोण बघणार नाही, जिथलं सगळं काय असेल ते.
सर्वात महत्वाचं, आता यायचं मैदाना म्हटल्यानंतर ना कुठनं यायचं किंवा काय?
आता रोड म्हणजे दहिवडी फलटण रोड. दहिवडी फलटण रोड, तर ते बिरोबा पांगरीमध्ये बिरोबा मंदिर आहे, तिथनं समोर रस्ता आलेला आहे त्या
एकदम त्या समोर रस्ता आलेला आहे.
त्या रोडनच डायरेक्ट जे आपली फाटी होती पांगरीत जे मैदान आपण भरावतो, जिथून गाड्या सुटतात ते रोड आत आलेला आहे. त्या रोडून सरळ आले की आपण बॅनर तिथं लावणारच आहोत, तिथं एक आणि इथं समोर एक बॅनर, दोन बॅनर लावणार आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू.